गवारीची भाजी तर आज मी नाही बनवणार आहोत ही गवारीची भाजी माझी जाऊबाई बनवणार आहोत तर आज बनवूया आपण गवारीची भाजी सगळेजण मिळून चला बोलूया कशी बनवायची नमस्ते मी मनीषा मनीषा किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आज आपण बनवणार आहोत गवारीची भाजी तर गवारीची भाजी बनवायला माझी आज जाऊबाई आलेल्या आहेत तर बघू शकताय तुम्हाला जाऊबाईंना मी भेटवते मी हे आहेत माझ्या बारक्या जाऊ बाई तर आज माझ्या तुम्हाला दाखवणार आहेत गवारीची भाजी कशी करायची तर गवारी पहिले नीट करून घेतलेली आहे आम्ही गवारी घेतली होती देशी गवारी घेतली होती एकदमच आणि मोडून त्याला नीट करून स्वच्छ धुवून भाजून घेऊया आता पहिल्यांदा आपण तर आज जाऊ बाई बनवायला लागलेत बघा मस्त अशी गवारी तुम्हाला एकदम गावरण पद्धतीने दाखवणार आहेत खूप छान स्वयंपाक करतात आमच्या जाऊबाई मी तर तुम्हाला बाई एक नाव बी घेऊन दाखवतील या घे ना आणि जाऊ बाई नाव घेतील ऐका तुम्ही बघा गवारी बी छान असे जाऊबाईनी भाजून घेतलेले आहेत जाऊ बाई जरा फे कॅमेऱ्यावर त्या पाय लाजायला आले त्या बोलायला असं छान भाजून घ्यायची बघा गवारी गवारी जेवढी छान भाजील तेवढी छान भाजी, ते भाजी होणार आपली चांदीचे पार्थात गुलाबीचा हलवा ज्ञानेश्वर नाव घेताना बँडाव ते नाव कसं घेतलं नक्की सांगा कमेंट करून आणि तुम्हाला आवडलं का ते बी सांगा नाव तर चला आता आपण गवार छान अशी भाजलेली आहे काढून घेऊया एका प्लेट आता काढून घेतले ते आता जवळ तेल वता लागले तर किती तेल वतायचं दोन चम्च दोन चम्मच दोन म्हणाल चम्मच त्या तेल द्या चांगलं तापलं का टाकूया आपण आता अंदाज टाकायला त्या जाऊया एक चमचा बरं चांगलं तापलंय त्याच्यात टाकूया जिरा घटलाय बारीक असा एक कांदा कापून घेतलाय ती टाकूया लसूण चेचून घेतलाय ते बी टाकूया आणि छान दोन्ही भाजून घेऊया ही भाजी भाजींना आवडते का पसंतीची ही भाजी बनवायला लागली आता आमच्या गाव आहे आता बघा कांदा छान भाजलाय त्याच्यात तंबाटो बी टाकून घेतले तंबाटो बी छान असं भाजून घेऊया दोन्ही बी भाजून घ्या तवा भाजीला आपले चव येणार बघा मी भाजून घेतलं होतं छान असं भाजून घेतलं ते आमचं घरचंच शेंगदा नाहीत हे भाजून घेतले आता मिक्सरला लावून घेऊया आपण बारीक बघा छान भाजले मस्त आहे ना आता त्याच्यात टाकूया आपण हळद किती टाकायची हळद एक चम्मच हळद हा एक चम्मच सांगायला त्यात जाऊ टाकायची करूया ताई खूप छान स्वयपाक करते त्या भाजी लय आवडते मस्त स्वयपाक करते त्या भा आमच्या आहे दोन चमच चटणी दोन चमचा बघा चटणी टाकलेली आहे फवकायाची चमच घेतला होता ती बी छान असं भाजून घेऊया आपण बघा आता ह्याच्यात टाकूया गवार गवार बी आपले छान भाजले बघा मिक्स करूया भाजीला

असे मिक्स करून घेतले त्या जाऊबाईने आता त्याच्यात होते म्हणते त्या पाणी थोडसं तर पाणी होते त्या थोडस पाणी वटले बघा अर्ध गलासवर आता छान असं मिक्स करूया आता झाकून शिजवायचं हे पाच मिनिट शिजायला पाहिजे आता तुम्ही विचारणार नाव काय आहे जाऊबाईंच तर जाऊबाई सांगतील नाव काय आहे त्यांचं माझं नाव आहे वाणीश्री वाणीश्री अण्णा बी प्यार त्यांना वाणीश्रीच म्हणते ते आमचं धीर आता पाच मिनिट झाले शिजलेली आहे भाजी काढून घेऊया शिजले म्हणाल तर जाऊबाई हलवून घेऊया किती छान शिजले गवारी आता ये गवारी कशा कशा बरोबर चांगली वाटते खायला भाजी भाकरी बरोबर भाकरी बरोबर का चपाती बरोबर आणि डब्याला कशी वाटेल दिलं तर मुलांना छान आणि एकदम दिशी गवारी आहे फक्त बनलेले आहे बघा भाजी किती छान छान बी शिजलेली आहे तुम्हाला दाखवते हाताने बी बघा किती छान शिजले भाजी मस्त झालेली आहे नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचा आमच्या दोघींचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत तोंडपातूर खात राहा मस्त राहा आणि पात्र व्हिडिओ बघितला पाहिजे तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद तर उद्या संध्याकाळी सहा वाजता भेटूया तोंडपातूर बाय